V A G Marathi stories मध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतीये. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला तर मग सुरुवात करूया गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा अंतिम भाग, भाग एकोणनव्वद. केतन पर्णी त्यांची चार दिवसांची ट्रिप संपवून माघारी परतले आणि आता घरात लग्नघाई सुरू झालेली. कपड्यांची खरेदी, ज्वेलरी खरेदी, लग्नपत्रिका सगळी तयारी अगदी जोरदार चालू होती. यावेळी केतनही स्वतः पुढाकार घेऊन कौस्तुभच्या लग्नाची जबाबदारी पार पाडत होता. लागेल तिथे खर्चही करत होता. एक जबाबदारीची जाणीव आपोआप त्याच्यात आलेली, अर्थात जी पर्णिकामुळे होती. इकडं कौस्तुभ सुद्धा नवीन आयुष्याची स्वप्न त्याच्या होणाऱ्या बायकोसाठी पाहू लागलेला. क्षिप्राचा नंबरही आता त्याला मिळालेला, जिच्याशी फोनवरून अधूनमधून त्याचं बोलणंही होऊ लागलेलं. आपल्या होणाऱ्या सहचारिणीला जाणून घ्यायचा त्याचा त्याच्या परीने प्रयत्न चाललेला. अर्थात ती ओळख सध्या तरी तोंड ओळखच होती, कारण म्हणतात ना, एखादी व्यक्ती चार दिवसात ही कळते आणि एखादी व्यक्ती ही वर्षानुवर्ष सोबत राहूनही कळत नसते. पर्णीचा कोर्स आणि स्टुडिओ पहिल्यासारखा सुरू झाला होता. केतनच्याही ऑफिसचं रुटीन पूर्ववत सुरू होतं. आता केतनला नवीन असिस्टंट भेटलेला. यावेळी मुलीची निवड न करता त्याने एका जेंट्सचीच निवड केलेली त्याच्या असिस्टंट पदासाठी. आणि केतन पर्णीमध्ये सगळंच आता कसं आलबेल झालं होतं. अन हो हो म्हणता असाच महिना सरून गेला आणि अखेर लग्नाची तारीख उगवली. आज देवधर कुटुंबात आनंदाचं वातावरण होतं. घरातून हॉलमध्ये पोहोचण्याची घाई सुरू होती. लग्न कार्यासाठी घर पाहुण्यांनी भरून गेलेलं. कृती आज मात्र कौस्तुभ सोबत होती. त्याला तयार करायला मदत करत होती. शिवाय कौस्तुभला छेडायची एक संधीही सोडत नव्हती. केतन पर्णी सोबत वर आवरत होता. नेहमीप्रमाणे तिला सुंदर तयार झालेली पाहून तिच्यावर फिदा तो झालेला आणि तिच्याकडे ओढला जाऊन त्याची तिच्यासोबत नेहमीप्रमाणे मस्ती चालू होती. कौस्तुभ आवरून खाली आला. आई रेडी होऊन तयार होती. तिचंही काही ना काही चालू होतं. कृती कौस्तुभ सोबतच होती, पण नेहमीप्रमाणे पर्णिका आणि केतन तिथं नाहीत पाहून कौस्तुभ म्हणाला, आई अगं केतन भैया आणि वहिनी कुठं आहेत? लेट नाही का होत आहे? निघूया ना आता. हो हो येतील. कृती जाऊन बघ ग, झालं का दोघांचं? आईनं सांगितलं तशी ती वळलीच होती. एवढ्यात वरून दोघंही तयार होऊन खाली येताना दिसले.
वर जाण्याची गरज नाहीये, आम्ही आलोय, म्हणत केतन पर्णीसोबतच खाली उतरला. अरे किती वेळ हा भैया, this is not done हा, इथे आम्हाला घाई झालीये. लग्नाची म्हण अथवा क्षिप्रा बहिणीला भेटण्याची म्हण. कृती कौस्तुभकडे तिरकस पाहून बोलत मध्येच हसली आणि त्यावर सगळेच तिथं उपस्थित हसले. आई, बाबा कुठे आहेत? सगळे पाहुणे गेले का हॉलमध्ये? केतनने विचारलं. हो, अरे तेच तर, बाबा सगळ्यांची पाठवायची व्यवस्था बघत होते. मयुरीताई आणि भाऊजींना सोडत असतील. चला आपण ही निघूया हॉलमध्ये. हो ठीक आहे, तुमचं झालंय ना, मग चला. पर्णी तू लॉक करून घेशील हा घर? आई कौस्तुभ, आई कौस्तुभ चला मी कार काढतो, म्हणत केतन बाहेर कार काढायला निघून गेला आणि कौस्तुभ, कृती आणि आई घराबाहेर पडले. पर्णिकाने काही राहिलं नाही पाहत घर लॉक केलं आणि अखेर सगळे लग्न हॉलच्या दिशेने निघाले. पाहुण्यांनी हॉल चांगलाच गजबजलेला. फुलांच्या माळांनी सजलेला हॉलमध्ये मंद सुवासही पसरलेला. सगळा कसा लग्नाचा माहोल तयार झालेला. सनईच्या सुरांनी संपूर्ण हॉलला मंत्रमुग्ध केलं होतं. एवढ्यात देवधर कुटुंब हॉलमध्ये पोहोचल्याचा गलका झाला आणि नवरीकडच्या मंडळींनी पाहुण्यांचं स्वागत करायला धाव घेतली. क्षिप्रा गोखले कौस्तुभची होणारी बायको तिच्या रूममध्ये तयार होत होती. थोडीशी बुजलेली अशी क्षिप्रा लग्नादिवशी ज्या संमिश्र भावना एका मुलीच्या मनात असतात त्याच आणि तशाच घेऊन लग्नासाठी तयार होत होती का? तशी दिसायला सुंदर गौरवर्ण आणि बांधेसूद असलेली कोणाच्याही नजरेत भरेल अशी ती मुलगी होती. तिने कॉमर्समध्ये डिग्री घेतलेली. आरशासमोर छान तयार होऊन कसल्याशा विचारात हरवलेली. तिथं तिच्यासोबत तिची एकमेव मैत्रीण होती. ओहो, किती गोड दिसतेस तू क्षिप्रा, नजर ना लगे मेरी जान. तिची मैत्रीण कडकडून बोटे मोडत म्हणाली, तरीही तिच्या चेहऱ्यावर असलेले भाव जैसे थे होते. आज एवढं लग्न होणार असताना कसलीशी चिंता तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. क्षिप्रा, काय हे, किती टेन्शन घेतलंयस लग्नाचं? अगं असं काही नाहीये, ती म्हणाली खरी, पण तिच्या चेहऱ्यावर असलेले भाव वेगळेच होते, जे तिच्या मैत्रिणीशिवाय आणखी कोणाला कळणार होते नाही. आणि हे तू मला सांगणार आहेस? मला माहितीये तू टेन्शन घेतलं आहेस आणि ते तुझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय. माझं ऐक राणी, तू सगळं फेस करशील. जे चाललंय जसं चाललंय तसं होऊ दे. पाण्यात पडला की माणूस पोहायला शिकतो. तुलाही जमेल, नक्कीच जमेल, बघच. तिची अगदी खास मैत्रीण नक्षत्रा तिला समजावत होती. नक्षू, मला लग्नच नाही करायचंय.
ती थोडीशी अस्वस्थ होऊन आणि बारीक तोंड करून म्हणाली, अगं तू काय बोलतेस, तुला कळतंय का? खाली त्यांच्याकडचे पोहोचलेही असतील, काही वेळात लग्न लागतील आणि आता तू हे बोलून तरी काही फायदा आहे का? ऐक ना माझं, तू सगळं कॉन्फिडन्सली तू सगळं कॉन्फिडंटली करशील मला खात्री आहे. हे बघ, थोडा स्वतःचा स्वभाव बदल. कधीतरी लग्न करायचं होतं ते आता होतंय. लग्न करायचं नाही असं तर कोणी ऐकणार नाही ना. तुझे बाबा तर नाहीच, माहितीये ना तुला सगळं. मला किती भीती वाटते मी सांगू शकत नाही. काहीतरी मॅजिक नाही का ग होणार? उगाच कोणाचं लाईफ खराब करण्यापेक्षा लग्न न केलेलं काय वाईट. हो सगळं कळतंय मला क्षिप्रा, पण आता काय उपयोग आहे त्याचा विचार करून? सो सोड. एवढ्यात डोर वाजलंच तसं दोघींनी बोलणं थांबवलं. नक्षत्राने दार उघडलं तसा तिचा भाऊ बाहेर उभा दिसला. क्षिप्रा, तयार आहेस का? श्रीमंत पूजनाचा कार्यक्रम खाली सुरू होतोय, तुला बोलावलंय. हो दादा, मी तयार आहे, आम्ही आलोच. त्याच्याची नजर चुकवून तिने तिरकस नक्षत्राकडे पाहिलं. दोघींनी नजरेनीच एकमेकांना इशारा एकमेकींना इशारा केला आणि दोघी खाली जायला निघाल्या. सीमांत पूजन, साखरपुडा, हळदीचे कार्यक्रम एका पाठोपाठ होत होते. प्रत्येक कार्यक्रमात छान सजून आलेली क्षिप्रा अर्थातच कौस्तुभच्या हृदयाचा ठोका चुकवत होती, पण तिच्या मनात उठलेलं वादळ हे फक्त तीच जाणत होती. एवढं सगळं होत असताना जेव्हा पण कौस्तुभ सोबत तिची नजरानजर व्हायची, ती नजर चोरायची. नकळत स्पर्श व्हायचे तेव्हा अवघडलेपण आणि भीती अगदी उच्च कोटीला पोहोचायची. भविष्यात काय होणार आहे आपल्या आयुष्यात या विचाराने ती चिंतित होत होती. बिचारा कौस्तुभ मात्र या सगळ्या गोष्टींनी अनभिज्ञ होता. नवीन नवरी सुरुवातीला अशीच तर वागते असं वाटून तो ते हळूवार क्षण जगत होता. भविष्याची स्वप्न पाहत निदान त्यावेळी तरी खुश होत होता. एका पाठोपाठ एक विधी पार पडत होते आणि अखेर लग्न घटिका जवळ आली. दोघंही आता एकमेकांसमोर होते. दोघांच्यात अंतरपाट आला आणि मंगलाष्टकांना सुरुवात झाली. अखेर लग्न लागली होती आणि आणखी एका संसाराला सुरुवात होऊ लागली होती. केतन पर्णीसोबत कृती आणि आई बाबाही खुश होते, कारण आता फक्त कृतीची जबाबदारी पार पडायची बाकी होती. आज सगळं कसं छान पार पडलेलं.
लग्न लागली आणि अखेर वधूवरांना एकमेकांना हार घालण्यास सांगण्यात आले. सप्तपदी, सात फेरे, सगळे सोपस्कार एका पाठोपाठ सर्वांच्या आशीर्वादासह पार पडत होते. फोटो सेशन, जेवण खान सगळं झालं आणि सर्वात शेवटी निरोपाची वेळ आली. भांबावलेली क्षिप्रा पहिल्यांदा तिचं घर सोडून अनोळखी ठिकाणी जाणार होती. नवीन घर, नवीन लोक, कोण कसं आहे याची पुसटशी कल्पना नाही या विचाराने तर तिला अगदी नकोसं होत होतं. तसंही आईबाबांनी तिला आधीच समजावलेलं, नक्षत्रा तिच्या मैत्रिणीनेही तर समजावलेलं, पण तरीही तिच्या मनात असलेली भीती काही कमी होत नव्हती. भावूक झालेली क्षिप्रा आईबाबांना निरोप देते क्षणी केवळ आईच्या कुशीत शिरून रडत होती. तिच्यासाठी आतापर्यंत तरी एकच सुरक्षित जागा होती, ती म्हणजे आईची कुशी. आणि आता ती त्या घरालाच परकी होणार होती, तर आईचं सोबत असणं ही दुर्लभ होणार होतं आणि त्यामुळे तिला खूप रडू कोसळलेलं. कसं तरी समजावून तिला शांत करत आईनं दूर केलं. मग मात्र बाबांना आणि तिच्या भावाला दुरूनच येते म्हणून निरोप देत ती कौस्तुभ सोबत तिच्या नव्या घरी जायला निघाली. तिच्यासोबत तिची एक लग्न झालेली मावस बहीण जाणार होती. अखेर केतन, पर्णी, कृती सोबत कौस्तुभ आणि क्षिप्राला घेऊन घराच्या दिशेने निघाले. आई बाबा कौस्तुभच्या कारमधून जाणार होते. आधी निघाले असल्यामुळे पर्णी आणि केतन आधी घरी पोहोचले. पर्णी आणि कृतीने तिचा गृहप्रवेश रोमात करवला आणि तिला तिच्या मावस बहिणीला तिची रूम दाखवून दिली आणि क्षिप्रा अखेरीस त्या घराची दुसरी सून म्हणून दाखल झाली. थोडक्यात कौस्तुभ आणि क्षिप्राचं लग्न धूमधडाक्यात पार पडलेलं. लग्नानंतर होणाऱ्या घरच्या विधींमध्ये क्षिप्राचं नाव बदलून मृण्मयी करण्यात आलेलं, जे कौस्तुभला खूप आवडत होतं. आणि मृण्मयीचा देवधर कुटुंबात दुसरी लक्ष्मी म्हणून प्रवेश झालेला. आता काळच ठरवणार होता की ही लक्ष्मी नक्की कौस्तुभच्या आयुष्यात कशी भरभराट आणणार होती. लग्नानंतर सत्यनारायणाची पूजा झाली आणि पूजेच्या दुसऱ्याच दिवशी मृण्मयीला घेऊन तिचे आई वडील निघून गेले. त्यांच्याकडे अशीच पद्धत असल्याने ती आल्यावरच केतन आणि पर्णी त्या दोघांनाही मनालीची हनीमून ट्रीप भेट म्हणून देणार होते. आता घरातून सगळे पाहुणे निघून गेले होते आणि उद्यापासून सर्वांचंच पूर्ववत आयुष्य सुरू होणार होतं. कौस्तुभ आणि क्षिप्रा उर्फ मृण्मयी यांची पहिली रात्र ती घरी आल्यावरच असणार होती. सो सगळं कसं निवांत झालं होतं. त्या रात्री पर्णी सगळं आवरून बेडरूम मध्ये आली. केतन लॅपटॉपवर त्याचं काही काम करत बसलेला. पर्णी मात्र वर आली आणि इकडून तिकडे वेड्यासारखी फिरत राहिली होती. कसलीशी चिंता बहुधा तिला सतावत होती. केतनचं लक्ष नेमकंच तिच्याकडे गेलं.
पर्णी, काय ग, काय झालं? कसला विचार करत आहेस? अ काही नाही. काय झालं, मला बोलणार आहेस का? पर्णी, इकडे ये. त्याने सरळ आदेशच सोडला. मग मात्र ती त्याच्या जवळ येऊन बसली. केतन, I think आपल्याला उद्या हॉस्पिटलमध्ये जायला हवं. हॉस्पिटलमध्ये का? तू ठीक आहेस ना? मी ठीक आहे हो केतन, माझे डेट्स मिस झालेत, ती अगदीच हळू म्हणाली. ओ ओके, जाऊया ना, पण त्याचं काय टेन्शन घेत आहेस? ओ कमॉन पर्णी, अगं झालं असेल थोडं इकडं तिकडे, नेहमीच होतं ना ते, हार्मोनल इम्बॅलन्समुळे असेल. तुम्हाला नाही कळणार मला का टेन्शन आले. ती अस्वस्थ झालेली. तिला कळत नव्हतं या सगळ्यासाठी आत्ताची वेळ योग्य आहे की नाही, आणि तिला मात्र हे तसंच आहे हे स्ट्रॉंग फिलिंग येत होती, पण कन्फर्म झाल्याशिवाय त्याला सांगताही येणार नव्हतं. पर्णी आणि केतन ठरल्याप्रमाणे दुसऱ्याच दिवशी सकाळी गायनोकॉलॉजिस्टकडे गेले आणि तिला वाटत असलेली ती गोड भीती अर्थात खरी झालेली. पर्णिका सव्वा महिन्याची प्रेग्नंट होती. क्लिनिकच्या बाहेर बसलेला केतन तिचीच वाट पाहत होता. ती येताच तिच्याकडे जात तिला म्हणाला, हम्म, काय झालं, सगळं ठीक आहे ना? नाहीये सगळं ठीक, ती बारीक तोंड करून म्हणाली. तसा तो टेन्शन मध्ये आला. काय झालंय? तिचा गंभीर चेहरा पाहून तो गंभीर होत म्हणाला. पाहून पर्णी जोराने हसली आणि सरळ क्लिनिक बाहेर निघून आली. केतन मात्र वेड्यासारखा तिच्या मागोमाग आला तर ती कार जवळ येऊन थांबलेली. ए यार, आता सांगणार आहेस का काय झालं? सांगू? ती अजूनही हसतच म्हणाली. सांग ना यार, आता माझा जीव घेणार आहेस का? केतन, तुम्ही बाबा होणार आहात. बाबा? ओ बाबा, ओके. काय काय म्हणालीस तू? मी मी आणि बाबा? तो जवळजवळ मोठ्याने ओरडला जेव्हा तिच्या सांगण्याचा अर्थ त्याच्या लक्षात आला. अहो हळू, रोडवर आहोत आपण. Oh my God Parni, are you serious? त्याने विचारलं आणि तिने फक्त मान हलवली आणि तो मात्र तसाच पटकन तिच्या जवळ आला. आपण कुठे आहोत हे न पाहता सरळ त्याने तिला घट्ट मिठीत घेतलेलं. काही क्षण असेच दोघं आनंदात होते, पण तीच अस्वस्थता तिला पुन्हा जाणवली.
केतन, तुम्ही खुश आहात? हो, ऑफकोर्स, हे काय विचारणं झालं? आणि असं का विचारते आहेस तू? तू नाही आहेस का खुश? आहे हो, पण माझ्या मनाची इतक्यात तयारी नाही होते. खूप लवकर तर नाही ना होतंय हे सगळं. I mean माझं करिअर, माझं स्वप्नाच्या दिशेने आता तर कुठं पाऊल पडतंय आणि इतक्यात हे सगळं मला जमेल का? मी आहे ना, सगळं जमेल. मला तर हवंय यार बाळ. ओके. काय ओके? मला हवंय म्हणून नको लादू स्वतःवर हे सगळं. तुला हवं असायला हवं, नाहीतर नेहमी असंच करत आली आहेस तू. तुम्ही आहात ना सोबत, मग झालं, मला बाकी काही नकोय. तुम्ही सोबत आहात तर मग नाही वाटत मला कशाची चिंता. पण मग करिअर, पण बघू, मी करेल मॅनेज. आणि तसंही आता राहिलंय तर हो, मलाही हवंय, म्हणत ती हसली. नक्की ना? हो नक्की. ऐका ना केतन, आता सारसबागेत जाऊया प्लीज. मला ना बाप्पाला भेटायचंय. इतकी गोड न्यूज पहिली त्याला द्यायची आहे. तुला जायचं ना? चल मग. डोळे मिचकावून म्हणत त्याने लगेचच तिला कारचं डोअर ओपन करून दिलं आणि ती कारमध्ये बसताच स्वतःही ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. आता कार सारसबागेच्या दिशेने निघालेली ती तिथे जाऊनच थांबली. दोघंही हातात हात घालून गणपतीच्या मंदिरात निघालेले. खूप खूप आनंदी होते. तिला आठवत होतं, आयुष्यात एका क्षणी त्याच मंदिरात तिच्या आयुष्याला मोठी कलाटणी मिळालेली आणि आज ती जागा दोघांना कायमच एकत्र आणत होती. त्यांना हव्या असलेल्या दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्या नाही तर त्यांच्याच छोट्या प्रतिकृतीच्या रूपात, ज्याने त्यांचं आयुष्य आणखीनच सुंदर होणार होतं. समाप्त. थोडक्यात, हातातून निसटून चाललेला आपला नवरा केतनला मिळवण्यात पर्णिका अखेरीस अशा प्रकारे यशस्वी झाली होती. आणि हे शक्य झालं कारण यासाठी आवश्यक असलेला संयम तर तिच्याकडे होताच, शिवाय त्याला मिळवण्याची जिद्द होती म्हणून हे शक्य झालं. नाहीतर एक साईडने नातं पदर सोडत असताना दुसरा ते थोपवून ठेवण्याचा प्रयत्न नेहमीच करतो असं नाही, आणि तेव्हा मात्र ते नातं त्या क्षणी संपत असतं. खरं तर नवरा बायकोचं नातं हे इतर नात्याहून खूप वेगळं असतं. ते शेवटपर्यंत सोबत असणारं, अगदी जवळचं असणारं नातं असतं. त्यात तिसऱ्याचा शिरकाव क्वचित प्रसंगी होऊही शकतो जर काही इतर प्रॉब्लेम असतील.
सो प्रत्येक स्त्रीने सतर्क राहावं, तसंच पुरुषानेही राहावं. नातं कमकुवत होण्यास नेहमीच नवरा नाही, एक दुसरी स्त्री सुद्धा यासाठी जबाबदार असते. तसंच मोहाच्या क्षणाला केवळ तोच बळी पडू शकतो असं नाही, तर ती सुद्धा पडू शकते. पण लग्न म्हणजे दोन जीवांचं आयुष्य असतं, दोघांनी ते निभवायचं असतं. ती चुकली तर त्याने आणि तो चुकला तर तिने, तरच ते नातं टिकतं, फुलतं आणि घट्ट होतं. आपल्या भारतीय संस्कृतीत लग्न या संस्काराला यासाठीच महत्व आहे. मला वाटतं आपण सगळे मिळून ही आपली संस्कृती जपूया, नाहीतर पाश्चात्य संस्कृती आपली कुटुंब व्यवस्था मोडकळीस आणण्यास टपलीच आहे. समजून घेण्यापेक्षा तोडणं कसं सोपं आहे हे दाखवून देतेच आहे. तर थोडा यावर विचार व्हावा यासाठी ही माझी कथा होती, जी वाचून थोड्या लोकांनाही आपले संसार जोडून आणि टिकवून ठेवता आले तर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट असेल. कारण माझ्या दृष्टीने तोडणं खूप सोपं आहे, त्या मानाने जोडणं खूप अवघड. वाया गेलेल्या लोकांना नाही, पण जे डिझर्व करतात त्यांना नक्की जोडून ठेवा आणि अनुभवाल हे नव्यानं गुंतणंही किती सुंदर आणि सहज आहे. प्रेम म्हणजे फक्त तेच सारं नसतं. प्रेम म्हणजे फक्त तेच सारं नसतं. प्रेम म्हणजे गरज लागेल तेव्हा साथ देणंही असतं. धन्यवाद. भेटूया लवकरच नवीन पर्वासोबत. आजचा हा अंतिम भाग इथंच संपलेला आहे. पुढच्या पर्वात कौस्तुभ आणि मृण्मयी यांची कथा ऐकायला विसरू नका. ही कथा सुद्धा आधीच्या कथे इतकीच सुंदर असेल. मृण्मयीचं वागणं तर तुमच्या लक्षात आलं असेल. तिला तर लग्नच करायचं नव्हतं. काय कारण असेल जाणून घेण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.